अठरा दोन दोन हजार पंचवीस रोजी येथील अ, फिर्यादी ओंकार रायमल पावरा हा त्याचा मित्र कमलसिंग दारासिंग पावरा आणि अजून अ, न्यू बोराडीचे दोन जण अशांसह अ, उमरदा गावापासून जवळच अ, एक पाडं आहे कालामाती म्हणून, त्या ठिकाणी अ, त्यांच्या ज्या अ, सोबत शिकणाऱ्या मैत्रिणी आहेत त्यांना भेटण्यासाठी रात्री अकरा वाजता गेले होते. आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर अ, ज्या त्या मुली होत्या त्या मुलीच्या घरच्यांना अ, त्याचा राग आला आणि त्या रागातून अ, कालामाती येथील त्या अ, मुलीच्या नातेवाईकांनी अ, ह्या चौघांना बांधून ठेवून रात्रीच्या वेळेस मारहाण करण्यास सुरुवात केली. त्याच्यात कमलसिंग जो होता तो मारहाण करताना त्याला गंभीर दुखापती झाल्या आणि नंतर त्याचा रात्रीमध्ये मृत्यू झाला. उर्वरित तिघांना यांनी बांधून ठेवलं आणि सकाळी त्यांच्या नातेवाईकांना फोन करून अ, कालामाती या गावात बोलवलं. कालामाती गावात आल्यानंतर ज्या त्या मुली होत्या त्यांचे नातेवाईक आणि ते जे गावाचे अ, पाटील असतात त्या गाव पाटील यांनी मिळून त्यांच्याकडे अ, ह्या मुलांना सोडवण्याच्या बदल्यात पैशाची मागणी केली आणि त्यांच्याकडनं पाच हजार रुपये घेऊन त्यांना सकाळी मुलांना सोडून दिलं. आणि मयत झालेल्या मुलाच्या बाबतीत तो कुठेतरी रात्री पळून गेला असं सांगितलं. दुसऱ्या दिवशी म्हणजे एकोणावीस दोन दोन हजार पंचवीसला त्या मुलाचं अ, प्रेत हे कालामाती गावापासून साधारण दीड किलोमीटर एका नाल्यामध्ये मिळून आलं आणि अ, पोलिसांना सदरची माहिती मिळाल्यावरती आपण त्या ठिकाणी जाऊन अ, अ, घटनास्थळाचा अ, सविस्तर पंचनामा केला आणि अ, या गुन्ह्यामध्ये अ, ओंकार रायमल पावरा याची फिर्याद पोलीस स्टेशनला दाखल करून अ, सात आरोपींपैकी आता एक आरोपीला अ, अटक करण्यात आलेली आहे. अ, सदरच्या अ, गुन्ह्यामध्ये पूर्वीच्या I P सीचे तीनशे दोन आणि आता नवीन बी एन एस कायद्याप्रमाणे एकशे तीन हे कलम लावण्यात आलेलं आहे आणि अ, पाचपेक्षा जास्त लोकांनी मिळून समान उद्देशाने जर एखाद्या अ, चा खून केला असेल तर मॉब लिंचिंगचं जे एक नवीन सेक्शन आहे एकशे तीन दोन, तर ते सुद्धा या गुन्ह्यामध्ये लावण्यात आलेलं आहे.